येशू हा माझ्या प्रार्थना देवाला ऐकवी, दुष्टांच्या सर्व योजना बळाने घालवी, दुष्टांच्या सर्व योजना बळाने घालवी. येशूचे नाम गोड फार दीनांना लागते.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या 6व्या अध्यायात परमेश्वर ज्यांचा द्वेष करीतो किंवा ज्या गोष्टींचा त्याला वीट आहे अशा गोष्टींच्या यादीत दुष्ट योजना करणारे अंतःकरण व दुष्कर्म करण्यास त्वरेने धावणारे पाय यांचा उल्लेख केला आहे. अंतःकरण मनुष्याच्या वैचारिक, भावनिक व वर्तनाच्या आकृतीबंधांना नियंत्रित करणारा अवयव आहे. म्हणूनच आमच्या चांगल्या वाईट विचारांनी आमचे अंतःकरण आनंदी, समाधानी, दुःखी अथवा निराश होते. अंतःकरण आमच्या भावनांचा प्रमुख स्रोत असून त्यामुळेच आमचा मूड म्हणजेच मनस्थिती ठरते. खरे तर आमचा मेंदू आमच्या शरीरातील अवयवांना आज्ञा देत असला तरी तो प्रत्येक कृतीसाठी आमच्या अंतःकरणाचा सल्ला घेतो व त्याच्या सिग्नल्स म्हणजेच संदेशावर प्रक्रिया करून निर्णय घेतो. जर आमचे अंतःकरण दुष्ट योजना करीत असेल तर आमचा मेंदू त्याच प्रकारच्या आज्ञा आमच्या अवयवांना देतो. म्हणजेच अंतःकरण व आमच्या कृतीचा अगदी जवळचा संबंध आहे. प्रभूचा शिष्य यहुदाच्या अंतःकरणात जेव्हा सैतान शिरला तेव्हा त्याने मुख्य याजक व पुरुषांशी संगनमत करून प्रभू येशूला वधस्तंभावर खेळण्यासाठी त्यांच्या हाती धरून देण्याचे कबूल केले. त्यानुसार तो खून म्हणून प्रभू येशूचे चुंबन घेणार होता व ते प्रभूला अटक करणार होते. तो याजक, वडील व शिपायांसह बागेत आला असता त्या दुष्ट योजनेनुसार करावयास जणू काही उतावीळ झालेल्या यहुदाला प्रभू येशू म्हणाला, गड्या, ज्याकरिता आलास ते कर. या शब्दांतून आपल्याला दुष्टपणा करण्यासाठी धावणारे पाय दिसून येतात. यहुदाने सैतानाच्या आहारी जाऊन भयंकर पाप केले. त्याला त्याचा पस्तावा झाला व तो ते पैसे परत करण्यासाठी मुख्य याजकाकडे गेला. तो म्हणाला, मी निर्दोष जीवाला धरून देऊन पाप केले आहे. त्यांनी त्याचे न ऐकल्याने त्याने ते पैसे मंदिरात फेकून दिले व जाऊन गळफास घेतला. परमेश्वर दुष्ट अंतःकरण व दुष्कर्म करण्यासाठी धावणारे पाय यांचा द्वेष करीतो हे खरे, परंतु अशी दुष्ट योजना करणारे व त्या योजना कृतीत उतरविणारे जर आपल्या पापांची जाणीव झाल्यावर पश्चाताप करून क्षमा मागतील तर परमेश्वर त्यांनाही क्षमा करेल. यहुदाने पस्तावा केला, परंतु पश्चाताप केला नाही, म्हणून तो नरकाचा वाटेकरी ठरला. जर त्याने पश्चाताप करून क्षमा मागितली असती तर परमेश्वराने त्यालाही क्षमा केली असती. आपणही अंतःकरणात काही दुष्ट योजना करीत आहात काय? आपलेही पाय दुष्कर्म करण्यास धावतात काय? केवळ पस्तावा करीत बसू नका, तर पश्चाताप करून परमेश्वराला क्षमा याचना करा. तो विश्वासू आहे म्हणून नक्कीच क्षमा करेल.